नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आश्विन महिन्यात येणाऱ्या शुद्ध एकादशीच्या पाशांकुशा एकादशी व्रताचे महत्त्व, या व्रताची कथा, व्रत नियम आणि या व्रताचरण कसे करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अश्विन शुद्ध एकादशीला पाशांकुशा एकादशी येते. या एकादशीला पापांकुशा एकादशी असंही म्हणतात. विष्णू पुराणात एकादशीचा महिमा वर्णिलेला आहे. एकादशी तिथीवर भगवान विष्णू देवाचा प्रभाव असून ही तिथी विष्णुप्रिय आहे. या दिवशी फक्त फळांचे सेवन केले जाते. यामुळे शरीर हलके आणि निरोगी राहते. या दिवशी शांतपणे देवाचे स्मरण करा, देवाची पूजा करा. असे केल्याने मन शुद्ध होते. ही एकादशी पापांचा नाश करणारी आहे असे मानले जाते. पाप कर्मातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पापरूपी मनावर अंकुश ठेवण्यासाठी म्हणून हे एकादशी व्रत योजलेले आहे. म्हणूनच या एकादशीस पाशांकुशा एकादशी असे म्हणतात. एकादशीच्या व्रताला व्रतराज म्हटले जाते, कारण वर्षभरातील सर्व व्रतांमध्ये एकादशीचे व्रत सर्वोच्च, सर्वोत्तम, सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. पुराणांनुसार पाशांकुशा एकादशीचे व्रत करणाऱ्यांना एका तपाचे पुण्य प्राप्त होते. पाशांकुशा एकादशीला श्री विष्णूंच्या पद्मनाभ स्वरूपाचे पूजन करण्याची परंपरा प्रचलित आहे. कुंडलीतील चंद्र कमकुवत असल्यास पाशांकुशा एकादशीचे व्रत आवर्जून करावे असे सांगितले जाते. महाभारत काळात श्रीकृष्णाने या एकादशीचे महत्त्व युधिष्ठिराला सांगितले होते. पाशांकुशा एकादशीमुळे सर्व पापांचा नाश होतो, पापातून मुक्तता मिळते. या एकादशीला दानधर्म आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व असून याच्या प्रभावामुळे सूर्ययज्ञाचे फल प्राप्त होते असे सांगितले जाते. आता आपण पाहूया श्रीराम आणि भरत यांची भेट. संपूर्ण वर्षभरात येणाऱ्या एकादशींची नावे आणि त्यांचे महत्त्व वेगळे आणि विशेष आहे. पुराणांनुसार पापरूपी हत्तीवर पुण्यरूपी अंकुशाने नियंत्रण ठेवण्यासाठी या एकादशीला पाशांकुशा एकादशी असे म्हटले जाते. एखाद्या माणसाकडून अनावधानाने जरी पाप घडले तरी पाशांकुशा एकादशीचे व्रत करावे. असे केल्याने पापांचा नाश होऊन सद्गुणांचा समावेश व्रतकर्त्या व्यक्तीत होतो असे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितल्याचे म्हटले जाते.
पाशांकुशा व्रताचरणात मौन बाळगून आराधना करावी असे सांगितले जाते. विजयादशमीनंतर याच एकादशी दिनी श्रीराम आणि भरत यांची भेट झाली होती अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया विष्णू पुराणानुसार अंगिरा ऋषींची बोधकथा. सतयुगात विंध्य पर्वतावर क्रोधन नावाचा एक आसुरी वृत्तीचा डाकू वास्तव्य करत होता. त्याने आपले संपूर्ण आयुष्य हिंसाचार, लूटमार आणि चोरी करण्यात घालवले. मद्यपान करणे आणि मांसभक्षण करणे हे त्याचे नित्यकर्म होते. खोटे बोलण्यातही तो पटाईत होता. आयुष्यभर क्रोधन पापकर्म करीत राहिला. यमराज क्रोधनचे हे पापकर्म पाहून संतापले आणि डाकू क्रोधनचे प्राण हरण करण्यासाठी दूतास पाठवले. दूत प्राणहरण करण्यासाठी आलेले पाहून क्रोधन भयभीत झाला आणि त्याने विंध्य पर्वतावर असणाऱ्या अंगिरा ऋषींच्या आश्रमात आश्रय घेतला. असुरी वृत्तीचा क्रोधन ऋषींना शरण गेला होता. ऋषींची सेवा कार्य करू लागला. ऋषी त्याच्यावर प्रसन्न झाले होते. आपल्या पापाची कबुली दिल्यानंतर अंगिरा ऋषींना या पापातून मुक्त होण्याचा उपाय विचारला. यावर ऋषीवर यांनी पाशांकुशा एकादशी व्रत करण्यास सांगितले. क्रूर क्रोधन याने विष्णुपूजन आणि एकादशीचे व्रत केले आणि नंतर त्याच्या तपोबळावर त्याने विष्णुलोकात स्थानही मिळवले. पुराणानुसार एकादशी व्रताचा महिमा आणि महतीची ही कथा प्रचलित आहे. विष्णू तत्पर होऊन श्रद्धेने, भक्तिभावाने एकादशीचा उपवास आणि व्रत करणारा पापांपासून मुक्त होतो यात संशय नाही. धर्मसिंधू या प्राचीन ग्रंथानुसार एकादशी व्रत केल्याने वैभव आणि संपत्ती प्राप्त होते अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया एकादशी व्रताचे नियम. 8 वर्षानंतर 80 वर्षात एकादशी व्रत करण्यास सर्वांना अधिकार आहे. एकादशी व्रत उपासना करीत असताना पाखंडी लोकांचे संभाषण, स्पर्श किंवा दर्शन हे वर्ज्य करावे. पाखंडी, चांडाळ यांचे दर्शन झाले असता सूर्याचे दर्शन घ्यावं म्हणजे शुद्ध होतो. त्यांच्याशी स्पर्श झाला असता स्नान करावे. ब्रह्मचर्य, सत्यवचन बोलावं. दिवसा झोपू नये. नारायणाच्या अष्टाक्षर मंत्राचा 108 वेळा जप करावा. एकादशी दिवशी फलाहार घ्यावा आणि दुसऱ्या दिवशी अर्थात द्वादशीला भोजन करावं. एकादशी व्रतात एकापेक्षा जास्त वेळा फलाहार, मैथुन, मद, कास्याच्या भांड्यात भोजन, तेल, निद्रा, भांडण, मिथ्या संभाषण या 8 बाबी वर्ज्य कराव्यात.
वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूचे पूजन केले जाते. आश्विन महिन्यातील शुद्ध पक्षात येणाऱ्या पाशांकुशा एकादशी दिनी केलेल्या व्रत पूजनाचे विशेष पुण्य प्राप्त होऊन सर्व पापांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया पाशांकुशा एकादशीचे व्रताचरण कसे करावे. पाशांकुशा एकादशीचे व्रताचरण करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर एकादशी व्रत आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्री विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. यावेळी घटस्थापन करावे. श्री विष्णूचे आवाहन करावे. यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्याचाच नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पाने, ऋतुकालोद्भव फुले, फळे श्री विष्णूंना अर्पण करावीत. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्री विष्णूंची आरती करावी. नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई, खीर यांचा समावेश असल्यास उत्तम. यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे. शक्य असल्यास विष्णू चालिसा, विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. या एकादशीची व्रतकथा ऐकावी. यथाशक्ती दान करावे असे सांगितले जाते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.